नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनल. आज बेडगला एक लाखाचं मैदान आहे, अं, सरपंच केसरी. तर त्याला महाराष्ट्र आणि कर्नाटकातील नामवंत बैल पळणार आहेत. तर आज तसंच नवीन वर्ष आहे, गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर बघूया त्या मैदानाला, दुपारी मैदान आहे, तर त्या मैदानाला आज कोणकोणती बैलं पळणार आहेत, चला तर आपण बघूया. तर त्याला त्या मैदानाला पळणार आहेत संदीपदा पाटील यांचं अं, हिंद केसरी हरण्या, तसंच बाळूदादा हजारे यांचं अं, हेलिकॉप्टर बैजा, त्यानंतर पळणार आहे प्रकाश पाटील दानवाड यांचं दानवाड काळं, त्यानंतर शिवाजी मेटकर सांगोला यांचं सांगोला राजा, तसंच त्यानंतर आहे अं, महेश बोंद्रे सरकार यांचं मुख्यमंत्री केसरी विजेता, तसंच थार गाडीचा मानकरी अं, हेलि आपलं सॉरी बुलेट छब्या हा पळणार आहे. विजूदादा सराटे यांचं सर सराटे चिमण्या हे पण बैल पळणार आहे. नंतर अं, पळणार आहे बघा सुपरस्टार गुलब्या, आर एक्स छब्या पळणार आहे. अं, त्यानंतर ब्रेक फेल पळणार आहे, पाडली सुंदर्या पळणार आहे. त्यानंतर बोंद्रे सरकार यांचं गजा पळणार आहे, बड बंडा आसबे यांची स्वतः जोडणा घरचीच पळणार आहे. अं, त्यानंतर चोपडे सरकार यांची स्वतः जोडणा पळणार आहे. आणि अनेक बैल अं, सांगायचं विसरलो, त्यात म्हणजे अं, हर्षद बुबना यांचं अं, घरचं बाशिंग भवरा हे बैल पण पळणार आहे. तर अशीच बैल नामवंत बैल पळणार आहेत. मैदान दुपारी होणार आहे. अं, मी तुम्हाला अं, माझ्या यूट्यूब चॅनलवरनं तुम्हाला अपडेट देतच राहतो, पण मी जाणार आहे कामावर, त्यातनंच तुम्हाला मी अपडेट द्यायचा पण प्रयत्न करतो, त्यात काय विषय नाही. जर व्हिडिओ आवडला असल्यास तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला मी अपडेट देणार म्हणजे देणार, काय पण होते, शेवटी अपडेट हे तुम्हाला मी देणारच. धन्यवाद.